देवादेव महादेवांनी तिसरा डोळा उघडला आणि काळभैरवनाथ प्रकट झाले. काळभैरवनाथांना सांगितले महादेवांनी की काशीला जा आणि काशीचे रक्षण कर, म्हणून काळभैरवनाथ काशीला आले. काशी महादेवांची लाडकी नगरी, आवडती नगरी. आणि मंडळी, या काशीमधून या महाराष्ट्रामध्ये राक्षसाचा वध करण्यासाठी काळभैरवनाथ आपल्या महाराष्ट्रामध्ये आले. प्रथम आडगाव आणि आडगाववरून मंडळी काळभैरवनाथ सोनारीला आले राक्षसांचा वध करण्यासाठी. आणि याच सोनारीच्या परिसरामध्ये कमळाजी नावाचा धनगर राहत होता आणि या कमळाजी बुवांची मंडळी अफाट भक्ती होती काळभैरवनाथांवरती. आणि त्या ठिकाणचा चारा संपला आणि धनगर चाऱ्याच्या शोधात नीरा नदीच्या काठावरती लपतळवाडीच्या कुरणामध्ये आले. आणि कमळाजी बुवांची एवढी अफाट भक्ती की कमळाजी बुवांच्या भक्तीला प्रसन्न होऊन सोनारीवरून काळभैरवनाथ नीरा नदीच्या काठी लपतळवाडीच्या कुरणात आले एक सर्प रूपामध्ये. आणि त्या ठिकाणी सुद्धा भव्य असं मंदिर नीरा नदीच्या काठावरती आहे. घोडे उड्डाण म्हणतात त्या ठिकाणी मंदिराला, त्या स्थानाला. आणि तिथून देव चारा संपला आणि कमळाजी बुवा वीरला आले. भक्तासाठी देव कमळाजी बुवांच्या घोंगडीमध्ये राहत होते, म्हणजे सर्परूपामध्ये. आणि नंतर घोंगडीमधून देव वारुळामध्ये राहिले सर्परूपामध्ये. ती शेती होती रावतांची, तो व्हिडिओ बनवलाय. काळभैरवनाथ त्या ठिकाणी प्रकट झाले आणि भव्य असे मंदिर वीरला उभे आहे. भक्तासाठी देव मसनवाट्यात राहावयास लागले, विचार करा. आणि म्हणून तर त्या ठिकाणी वीरचा म्हस्कोबा म्हटलं जाऊ लागलं. आणि पूर्व गंगा नदीच्या उत्तर किनाऱ्यावरती तीरावरती भव्य असं मंदिर उभं आहे. नवसाला पावणारा म्हस्कोबा म्हणतात. आणि आज आपण माहिती पाहणार आहोत वीरच्या म्हस्कोबाच्या यात्रेची. कशी असती यात्रा? तर ही जी अशी भव्य यात्रा आहे ही माघ महिन्याच्या पौर्णिमेला यात्रा चालू होते. आणि यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे वीरचा म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा निमित्त असलेली ही यात्रा. हळद समारंभ, देवाचा विवाह सोहळा आणि वरात मंडळी अशी ही यात्रा. एवढी यात्रा मोठी असते की जवळजवळ दहा लाख लोक त्या ठिकाणी यात्रेला येतात. ढोल ताशांचा जसा गजर आणि असा आवाज असतो, काळभैरवनाथांच्या नावानं चांग भलं, सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं, संपूर्ण आकाश दुमदुमून गेलेलं असतं. मंडळी, हा यात्रेचा क्षण जर आपण पाहिला, स्वर्ग सुखाचा आनंद या ठिकाणी. आहो, म्हस्कोबा देवाच्या यात्रेमध्ये या वरातीला येऊन नाचावं असं प्रत्यक्ष देवाला वाटावं अशी ही यात्रा. आणि याच यात्रेचा हा वृत्तांत, कशी असते यात्रा वीरची पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर आपण वीरच्या यात्रेला नक्की जाल, नक्की यात्रा कशी असते ती पाहताल, आपले डोळे तृप्त होतील अशी ही यात्रा.
तुम्ही पाहतात Marathi history and Bhatkanti channel. तर मंडळी, माघ महिन्यातील जी पौर्णिमा आहे ना, या पौर्णिमेला भव्य अशी यात्रा भरते. नाथ साहेबांच्या नावानं चांग भलं, सवाई सर्जाच्या नावानं चांग भलंच्या गजरात, ढोल ताशांच्या निनादात गुळ खोबऱ्याची चौफेर उधळण होते आणि पारंपरिक उत्साहात यात्रा सुरू होते. तर मंडळी, यात्रेच्या अगोदर, लग्नाच्या अगोदर रथसप्तमीच्या दिवशी देवाच्या लग्नपत्रिका वाटण्याचे जे काम आहे ते घडशी गुरव हे करतात. आणि mhasoba देवस्थान जो वार्षिक यात्रा महोत्सव मंडळ देवाच्या हळदीच्या समारंभाने माघ चतुर्थीला सुरू होतो. चतुर्थीच्या दिवशी सायंकाळी वीर व राऊतवाडी येथील मंडळी देवांचे मानकरी राऊत श्रीनाथ महाराजांना भरजरी पोशाख नेसवतात आणि नंतर राऊत मंडळींच्या सुवासिनीच्या हस्ते देवांना हळद लावण्यात येते. याचवेळी वीर गावातील पंचकृषीतील सुहासिनी देऊळवाड्यात हळद लावण्यासाठी आवर्जून त्या ठिकाणी गर्दी करतात. आणि मंडळी, पौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण वीर गावामध्ये पंचक्रोशीमध्ये सर्वत्र गडंगण त्या ठिकाणी असतं. पुरणपोळीचा गोड नैवेद्य करतात, मंदिरात आणला जातो. कारण गावातील प्रत्येक घरात कमीत कमी एकाचा तरी विवाह सोहळ्याच्या पाच दिवस आधी देवाच्या लग्नाचा त्या ठिकाणी उपवास धरला जातो. हा रिवाज आहे त्या ठिकाणचा. mhasoba देवांच्या वरती असणारा विश्वास आणि भक्ती त्या ठिकाणी आहे आणि तो जो उपवास आहे याच दिवशी सोडतात. बाहेरून येणाऱ्या भाविकांना, वऱ्हाडी मंडळींना दुपारनंतर श्री धुमाळ परिवाराकडून महाप्रसाद दिला जातो, त्याची व्यवस्था केली जाते. परंपरेनुसार कोडीत, कन्हेरी, राजेवाडी, वाई, भोंडेवाडी, सोनवडी आणि पुण्यातील कसबा पेठ सोहळ्यासाठी पालख्या येतात. मध्यरात्री साडे अकराच्या सुमारास राऊतवाडीचे राऊत मानाच्या आरत्या, लग्नाचा पोशाख आणि बाशिंगे मंदिरात घेऊन येतात. श्रीनाथ म्हस्कोबा महाराज माघ महिन्याच्या पौर्णिमेला रविवारी राऊत यांच्या शेतात प्रकट झाल्यामुळे तो जो मान आहे वरपक्षाचा तो राऊतांना आहे आणि हळदीचा लग्नाचा मान त्यांना मिळाला. याचवेळी सालकरी कुलमाळी चाफ्याच्या ज्या मंडवळ्या आहेत त्या ठिकाणी घेऊन येतात. लग्नाचा हा सर्व साज शृंगार गुरव पुजारी श्रीनाथांना धोतर आणि पागोटे असा भरजरी पोशाख त्या ठिकाणी घालतात. मंडळी, रात्री बारा वाजता समस्त राऊत मानकरी यांच्या उपस्थित देवाचा शाही विवाह सोहळा सुरुवात होतो. बघा, राऊत मानकरी ज्या गावामध्ये देवांचं ठाण आहे त्या गावाच्या देवाचं चांग भलं म्हणून त्या ठिकाणी गजर करतात आणि त्याच देवांची विवाहाच्या मंगल अष्टका त्या ठिकाणी म्हटल्या जातात.
अशा पद्धतीने मानकरी राऊत यांच्या वतीने देवाचा विवाह लावला जातो. नंतर वीर आणि इतर गावच्या ज्या काठ्या आहेत, मानाच्या पालख्या उपस्थित मंडळी वाईचे सूर्यवंशी, कन्हेरीचे पाटणे या पालख्यांचे स्वागत करतात. आणि याचवेळी सालकऱ्यांनी जे आणलेली कन्हेरीच्या फुलांच्या ज्या माळा आहेत त्या गुरव पुजारी शिंगाडे, तरडे, भुटकर, ढवाण, बुरगुले या पाच मानकऱ्यांचे जे प्रतिनिधित्व आहे त्यांना घालतात त्या माळा, म्हणून त्यांना माळकरी म्हणतात. आहो कोडीच्या काठीचे आणि वाईच्या तसेच कन्हेरीच्या काठ्यांची त्या ठिकाणी भेटाभेट होते. मंडळी, ही जी वऱ्हाडी मंडळी यांच्या भेटीचा कार्यक्रम बाजार तळाजवळ होतो. त्यानंतर सर्व पालख्या आणि काठ्या ढोल ताशांच्या वाजत गाजत दक्षिण महाद्वाराजवळ रात्री दीड वाजता देऊळवाड्यात प्रवेश करतात आणि त्या ठिकाणी सोहळ्याचा धार्मिक विधी मानकरी ग्रामस्थ, विश्वस्त, भाविक यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीत पार पडतो. लाखो लोक तिथं त्या ठिकाणी असतात आणि गुरव पुजारी देवाच्या मुख्य मूर्तीला आणि पालखीतील उत्सव मूर्तीला अलंकार त्या ठिकाणी घालतात. पारंपरिक मूर्त्यांना सजवल्या जातात. ब्राह्मणांकडून मंत्र उच्चारला जातो आणि रात्री दोन वाजल्यापासून मंगल अष्टकाला सुरुवात होते रात्रीच्या दोन वाजता. आणि यावेळी पंचक्रोशीतील वीरच्या लांबून लांबून अनेक महाराष्ट्राच्या गावागावातून मंडळी म्हस्कोबाचे भक्त त्या ठिकाणी येतात. लाखो लोक या लग्न सोहळ्याला हजर असतात. जणू मंडळी हा विवाह सोहळा पाहिल्यानंतर जणू आपण स्वर्गात आहोत. स्वर्गातल्या देवालाही वाटावा हेवा की वीरला यावं आणि काळभैरव नाथांचा सोहळा पाहण्यासाठी असा हा सोहळा त्या ठिकाणी असतो. बघा, लाखो लोक असतात आणि मंडळी त्या ठिकाणी गुलालात न्हालेल्या भाविकांच्या वऱ्हाडाकडून पडणाऱ्या अक्षदा, आकाशात पडलेलं पौर्णिमेचं टिपूर चांदणं आणि पौर्णिमेच्या चंद्राच्या साक्षीनं अगदी आनंददायी वातावरणात पहाटे दोनच्या सुमारास श्री क्षेत्र वीर येथे देवाचा पारंपरिक लग्न सोहळा पार पडतो. विवाह सोहळा पार पडल्यानंतर वरात निघते आणि या वरातीमध्ये सासन, काठ्या, पालख्या, मानकरी सगळ्या लवाजम्यासह भक्त कमळाजी माळावर श्री कमळसिद्ध आणि त्यांच्या मुलांच्या भेटीला जातात. हा क्षण पाहण्यासारखा असतो. देव आणि भक्त किती अतूट नातं आहे, आजही त्या ठिकाणी ते जपलं जातं. ते पाहण्याचा क्षण आहो त्या ठिकाणी गेल्यानंतर धूप आरती होते आणि नंतर मंडळी जमदाडे माळी यांच्या शेतातून तुकाई माळाकडे जाते. बघा, चौपाळ्यावर त्या ठिकाणी धूप आरती होते, भेटाभेट होते आणि तिथून पुढे नाईकवाड्यातून पालखी हा सोहळा विठ्ठल मंदिरासमोर मुंजोबा पाराजवळ अंधार चिंचे खालून चावडी चौकात येतो आणि गुरव आळीतून वरातीचा हा सोहळा पूर्ण गंगेचा दक्षिण तीरावर येतो आणि तिथेच मंडळी आजापुत्राचा बळी, ढोल ताशांच्या गजरात मंडळी रात्रभर ग्रामप्रदक्षिणा होते. लाखो लोक पालखी बरोबर असतात. सवाई सर्जाच्या नावानं चांग भलं म्हटलं जातं. आकाशात उंच गुलाल उधळला जातो आणि रात्रभर ग्रामप्रदक्षिणा त्या ठिकाणी होते. आणि पहाटे सर्व पालख्या मंदिराच्या दक्षिण महाद्वारातून प्रवेश करतात आणि मंदिराला एक प्रदक्षिणा घालून मंडळी छबिन्याची समाप्ती त्या ठिकाणी होते. सर्व पालख्या आपापल्या तळावरती जातात आणि विवाह सोहळ्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी समस्त राऊत संपूर्ण वऱ्हाडी मंडळी जेवणाची व्यवस्था करतात. बघा, राऊत मंडळी दहा दिवस चालणारा हा विवाह सोहळ्यात यात्रा जी आहे ती रोज दुपारी देऊळवाड्यामध्ये छबिना भरतो. बघा, छबिना चालल्यानंतर भाविक भक्त बेभान होऊन नाचतात. अनेक वयोवृद्ध त्या ठिकाणी असतात. उंच आकाशात गुलाल उधळला जातो. ढोल आणि ताशांचा तो आवाज, सनईचा आवाज संपूर्ण पंचक्रोशीमध्ये बेभान झालेला तो आवाज आपल्याला ऐकायला मिळतो. नंतर वैद्य पंचमीपासून श्रीनाथांचा जो संचार आहे तो संचार आजही कमळाजींचे वंशज आहेत त्यांच्या अंगामध्ये देव येतो. भाकणूक सांगितली जाते, म्हणजे भविष्य सांगितले जाते. नंतर पुढे पंचमीपासून गजजेवण चालू होते. गजजेवण म्हणजे प्रत्यक्ष भैरवनाथांच्या नावाने मुलांना जेवण घालणे, त्याला गजे म्हणतात. आणि नंतर नवमीच्या दिवशी देवाचा रुखवत परंपरेप्रमाणे धुमाळवाडकर या परिवारातर्फे वाजत गाजत त्या ठिकाणी आणला जातो. आणि नवमीच्या दिवशी रात्रीचा जो छबिना आहे मध्यरात्री सुरू होतो आणि त्याची समाप्ती आहे ती सूर्योदय झाल्यावर होते. याला देवाचं जागरण म्हणतात. देवाच्या जागरणाचा छबिना म्हणतात. आणि या छबिन्यामध्ये लाखो लोक सामील झालेले असतात. संपूर्ण आकाश वीरचे हे गुलालाने न्हावून निघालेले असते. आणि नंतर पहाटेपासून त्या वीर गावातील असंख्य भाविक नवसाचं दंडवत घालत मंदिरात येतात. माघ वैद्य दशमी हा जो दिवस हा यात्रेचा मुख्य दिवस आणि यालाच आपण मारामारी म्हणतो. आणि याच दिवशी साडेबारा वाजता सर्व काठ्या पालख्या ढोल आणि ताशांसह देऊळवाड्यात येतात. लाखो लोक त्या ठिकाणी सहभागी झालेले असतात. यात्रेमध्ये गुलालाने माखलेले असतात. संपूर्ण वीर पंचक्रोशीमध्ये आवाज घुमतो. सवाई सर्जाच्या नावाने चांगभलं, श्री म्हस्कोबाच्या नावाने चांगभलं हाच आवाज सगळीकडे असतो, जयघोष असतो. आणि भाविकांच्या उपस्थितीत दुपारी दोन वाजता मंडळी मानाचा जांभळ्या रंगाचं सिंपन जमदाडे यांच्या मार्फत प्रथम श्रीनाथ जोगेश्वरी माता यांच्या मूर्तीवर केलं जातं आणि नंतर भाविक भक्तांवरती केलं जातं आणि यालाच मारामारी म्हणतात. आणि याच वेळी पूर्वद्वारातून श्रीनाथांचे बगाड गोलाकार फिरवलं जातं. वीर गावातील मुळीक परिवाराला हा बगाड घेण्याचा मानाची सेवा आहे बघा. आणि छबिना उतरल्यानंतर बारा दिवसांचे सेवेकरी, या सेवेकऱ्यांना गुरुपुजारी रोजमारा त्या ठिकाणी वाटतात आणि रंगाचं शिंपण झाल्यानंतर आजापुत्राचा त्या ठिकाणी बळी दिला जातो. आणि मंडळी, हीच वीरगावची यात्रा. आणि यानंतर बांधवांनो, दुसऱ्या दिवशी सिंगाळे, बुरुंगले, भुटकर, ढवाण, कमळनाथांचे वंशज त्या ठिकाणी आजही येतात आणि त्यांच्यातर्फे नवसाच्या गादीचं त्या ठिकाणी पूजन होतं आणि त्यावेळी गादीवर जे नवस केलेले त्या ठिकाणी फेडतात आणि तसेच पुढील नवस सुद्धा त्या ठिकाणी बोलले जातात आणि यात्रेचा प्रसाद घेऊन यात्रेचा त्या ठिकाणी समारोप केला जातो. माघ पौर्णिमेपासून दशमीपर्यंत म्हणजे दहा दिवस मूळ यात्रा, तशी यात्रा चालते सोळा दिवस. आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये सगळ्यात मोठी यात्रा आहे ही सोळा दिवसांची काळभैरवनाथांची यात्रा. आजही प्रत्यक्षात त्या ठिकाणी भक्तासाठी देवाला यावं लागतं यात्रेमध्ये. काळभैरवनाथांचा हा लग्न सोहळा असतो आणि जोगेश्वरी माता, परंतु प्रत्यक्ष लग्न सोहळ्यामध्ये आजही भक्तांच्या भेटीला काळभैरवनाथ आणि माता जोगेश्वरी त्या ठिकाणी येते. नवसाला पावणारा वीरचा म्हस्कोबा म्हणतात. आज सुद्धा नवस पुरा होतो त्या ठिकाणी केला तर. तर मंडळी, भव्य असं मंदिर सासवडपासून पंचवीस किलोमीटर अंतरावरती वीर गावामध्ये ही यात्रा पाहण्यासाठी आपण नक्की जा. ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. काळभैरवनाथांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी नक्की राहणार, माता जोगेश्वरीचा सुद्धा. आणि उंच आकाशात काळभैरवनाथांच्या नावानं गुलाल उधळून द्या. महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असला ना तरी काळभैरवनाथ तुमचे रक्षण नक्की करणार. फक्त विश्वास ठेवा काळभैरवनाथांवर. आणि आम्हाला कमेंट म्हणून सवाई सर्जाच्या नावानं चांगभलं, वीरच्या म्हस्कोबाच्या नावानं चांगभलं अशी कमेंट जरूर द्या. जय महाराष्ट्र.